Manikrao Kokate यांनी विधानसभेत तसं आश्वासन दिलंय. पीक विम्याबाबत परभणीचे आमदार राहुल पाटील यांनी प्रश्न उपस्थित केलेला होता आणि त्यावर उत्तर देताना कृषी मंत्र्यांनी हे आश्वासन दिलंय.
पन्नास पन्नास हजार कोटी रुपये दिले जाते आणि शेतकऱ्याच्या हक्काचे पैसे, शेतकरी रोज बोंब बोलतोय, आम्ही रोज तिथं आंदोलन करतोय आणि आपण आज नुसतं आकडेवारी या, ह्या सगळ्या सभागृहात वाचून दाखवता.
राहुलजी, स्पेसिफिक स्पेसिफिक स्पेसिफिक
माझं स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज की अठ्ठावन्न कोटी जे माझ्या मतदारसंघातले माझ्या जिल्ह्याचे पेंडिंग आहे, जे आमच्या अधिकाराचे आहेत, जे आमच्या हक्काचे आहेत, ते हक्काचे पैसे तुम्ही रोखू का शकता आणि कसं शकता?
एवढंच विचारा.
ज्यावेळेस की यामध्ये नियमामध्ये आहे की एक महिन्याच्या आत शासनानं आपलं प्रीमियमचे पैसे केंद्र शासनाकडे वर्ग करावे, अशा प्रकारचा नियम असताना सुद्धा हे नियम डावलून शेतकऱ्यावर अन्याय करण्याचा अधिकार या शासनानं कुणी दिलेला आहे?
आता सदर हप्ता रक्कम वित्त विभागाकडून बी डी एसवर उपलब्ध करून घेण्यात येत आहे. साधारण हे अधिवेशन बजेट अधिवेशन असल्यामुळे बजेट अधिवेशन असल्यामुळे वित्त विभागाकडनं फाईल अजून क्लिअर झाली नाही, पण एक चार आठ दिवसामध्ये मार्च एंडच्या आतमध्ये हे सगळे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग होतील. अध्यक्ष अध्यक्ष महोदय, एकतीस मार्चच्या आतमध्ये सगळे पैसे बी डी एसवर उपलब्ध होतील.